नमस्कार, मी मनीषा. तर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बऱ्याच काही रेसिपी बघत असताल. तर मी तुम्हाला आज ना ग्रीन टीविषयी माहिती सांगणार आहे. तर बऱ्याच लोकांना याची माहिती आहे, काही लोकांना माहिती नाही आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला हा ग्रीन टी कसा बनवायचा आणि त्याच्यानंतर त्याचे फायदे हे तुम्हाला मी सांगणार आहे. आणि तर हा लिप्टनचा ग्रीन टी आहे. तर हा हनी हनी लेमन फ्लेवरचा आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये झिरो कॅलरीज आहेत आणि हा आरोग्यासाठी खूप चांगला आहे. त्याच्यानंतर हा ह्याच्यामध्ये दहा आहेत, दहा बॅग्ज आहेत ह्याच्यात. आणि त्याच्यानंतर हा सत्तर रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये मोठासुद्धा मिळतो. आणि आपण हा कसा बनवायचा ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आपण ते करूनही बघू. तर त्यापूर्वी आपण बघू ह्याच्यामध्ये कसं आहे. तर ह्याच्यामध्ये असा पॅक केलेला आहे. तर मी आधीच ओपन केला आहे आपला वेळ वाचावा म्हणून. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते कसं आहे ते. तर हां, अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये ह्या बॅग्स असतात अशा. तर ह्या दहा आहेत अशा पद्धतीने. ह्याला दोरा लावलेला आहे. आणि आता आपण बघू हे कसं करायचं ते. गॅसवर मी एक पातेलं ठेवले आणि आता मी एकटीसाठी करते म्हणून एकच कप मी पाणी घेतलं आहे. तर आता आपण हे गरम करायला ठेवायचं. तर या ग्रीन टीचे खूप फायदे आहेत. याने वजन कमी होतंच, हृदयासाठी सुद्धा हे खूप चांगलं आहे. त्याच्यानंतर कोलेस्ट्रॉल यांनी कमी होतं, म्हणजे अनेक फायदे या ग्रीन टीपासून आहेत. तर आता आपण हे पाणी त्याला उकळी येईपर्यंत वाट बघूया. तर पाण्याला आता उकळी आलेली आहे. तर आपण आता गॅस बंद करू आणि एखादं मिनिट थांबू. आता मी एका ग्लासमध्ये ग्रीन टीची एक बॅग घेतलेली आहे, ती ग्लासमध्ये टाकली. त्याच्यानंतर आपण हे गरम पाणी केलेलं आहे ते त्याच्यामध्ये ओतायचं आणि ही ही बॅग त्याच्यामध्ये दोन ते तीन मिनटासाठी तशीच ठेवायची. दोन तीन मिनटं तशीच राहू द्यायची आणि त्याच्यानंतर ती आपण घेऊन दोन तीन वेळा फक्त त्याला आपण खालीवर करायचे. फक्त दोन ते तीन वेळा का खालीवर करून आपण ती बॅग काढून घ्यायची. हे बघा, याचा कलरसुद्धा आता बदललेला आहे. आपला ग्रीन टी तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आव आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. धन्यवाद.